श्री योगेश रामदास कदम श्री योगेश रामदास कदम आमदार यांचा जन्म अठरा फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशीला बोरिवली, मुंबई येथे झाला आणि त्यांचं शिक्षण बी कॉम झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व गुजराती या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती श्रेया या असून त्यांना एक मुलगी आहे. त्यांचा वि व्यवसाय शेती, समाजकारण, राजकारण आणि त्यांचा पक्ष शिवसेना. त्यांचा मतदारसंघ दोनशे त्रेसष्ट दापोली जिल्हा रत्नागिरी येथून ते निवडून येतात. आता हे कदम श्री योगेश कदम हे जे आहे हे साई सावली शिक्षण संस्था खेड या संस्था त्यांनी स्थापन केली असून त्या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत, साई सावली शिक्षण संस्था. आणि या संस्थेमार्फत ते बोरज, तुंबाड व कोरेगाव येथे न्यू इंग्लिश स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळा त्यांनी सुरू केलेल्या आहेत. म्हणजे शे खेड्यातील मुलांना इंग्रजीचं शिक्षण मिळावं म्हणून आणि मुलं एक चांगल्या पद्धतीने शिक्षित होऊन त्यांना इंग्रजी शिक्षणाचं महत्त्व कळावं, त्या दृष्टिकोनातून त्यांनी साई सावली शिक्षण संस्थातर्फे new English school Boraj, new English school Tumbad आणि न्यू इंग्लिश स्कूल कोरेगाव येथे इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू केल्या. त्यानंतर शिवतेज आरोग्य सेवा संस्था या संस्थेचे ते अध्यक्ष असून या आरोग्य सेवा संस्थेमार्फत अनेक उपक्रम ते राबवत असतात. त्यानंतर सैनिकी स्कूल जामगे येथे त्यांनी सुरू केले, खेड संचालित सैनिकी स्कूल. त्यानंतर योगिता डेंटल कॉलेज खेड, जामगे, खेड येथे आहे त्यांचं. त्यानंतर सिद्धलो सिद्धयोग लॉ कॉलेज व ओपन स्कूलही त्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे शैक्षणिक दृष्टिकोन त्यांचा मोठा असून तेथे त्यांना त्यांनी जास्त एक प्रयत्न करून आपापल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी त्यांनी विविध प्रकारचे हे शैक्षणिक स्कूल, कॉलेज, लॉ कॉलेज वगैरे सुरू केलेले आहेत. त्यांची युवा सेना च्या राज्य राज्य कार्यकारिणीचे ते सदस्य असून ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीवर निवडणुकीत ते निवडून आले. त्यांनी अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया इत्यादी देशाचा अभ्यास दौरा केलेला आहे. त्यांना वाचन, पर्यटन आणि क्रिकेट यांची आवड आहे. तर एकोणीसशे एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक कशा पद्धतीची त्यांना मतं मिळाली ते आपण यामध्ये बघू. त्यावेळेस वैध मतदान, एकूण मतदारापैकी वैध मतदान झालं एक लाख पंच्याऐंशी हजार आठशे एकसष्ट आणि पैकी पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट ही मतं श्री योगेश रा रामदास कदम यांना मिळाली. आणि उर्वरित जी मतं आहेत की जी एक सत्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस मतं ही विभागून गेलेली आहेत. त्यापैकी एक्क्याऐंशी हजार सातशे शहाऐंशी मतं ही संजयराव कदम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची यांना मिळाली. त्यानंतर नोटाची जी मतं आहे विरोधी ती दोन हजार सातशे अकरा आहेत. प्रवीण मर्चंडे यांना बहुजन समाज पार्टीचे यांना दोन हजार पंधरा मतं मिळाली आणि श्री संतोष खोपकर वंचित बहुजन आघाडीचे यांना एक हजार तीनशे छत्तीस मतं मिळाली. आता हे असे जर मतं मिळालेले असली तरी एक सात आठ हजाराचा फरक साधारण यांचे जे विरोधी मतं आहेत ते आहेत सत्याऐंशी हजार आणि हे यांना एकूण मतं मिळाली पंच्याण्णव हजार, म्हणजे आठ एक हजाराचा मताचा हा फरक आहे. त्यामुळं आता होईल ही जी निवडणूक होईल ती अत्यंत अटीतटीचीच निवडणूक होणार यात काही शंका नाही आहे. कारण परिस्थिती लोकसभेच्या निकालानंतर संपूर्ण राज्याचीच परिस्थिती बदललेली आहे. कारण एक दोन तीन तीन पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवतात आणि तीन तीन पक्ष एकत्र येऊन सत्तेसाठी परत विरोध करतात, असा हा एक भाग आहे. अडीच वर्ष एक शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्री पद भोगत केलं आणि त्याच शिवसेनेचे फुटून गेलेले जे शिंदे साहेब आहेत त्यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलेले भूषवित आहेत. तेव्हा यावेळेस कसे निकाल लागतील हे काही सांगता येणार नाही, कारण विरोधी आणि सत्ताधारी यांच्यातलं अंतर फार कमी आहे. कारण जे अडीच वर्ष विरोधी होते ते सत्ताधारी झाले आणि जे सत्ताधारी अडीच वर्ष होते ते विरोधी झाले. म्हणजे सर्वांनी मिळून ही सत्ता आपापल्या परीने अडीच अडीच वर्षामध्ये सत्ताधीश सर्व झालेले आहेत. बिनसत्तेचं असं कोण राहिलेलं नाही. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून आता जर बघितलं तर ही निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि अत्यंत एक व्यवस्थितपणे असं काही नाही आहे की एकतर्फी होईल. ही निवडणूक फार वेगळ्या पद्धतीची होणार आहे आणि त्या निवडणुकीसाठी आताच प्रयत्न केले गेले पाहिजे, कारण ऑक्टोबरमध्ये निवडणुकीचा एकदम जो भोंगा किंवा एकंदरीत निवडणुकीची जी घोषणा आहे ती ऑक्टोबरमध्ये होणार आहे किंवा तत्पूर्वी सप्टेंबरमध्ये सुद्धा होऊ शकते आणि ऑक्टोबरमध्ये परत ह्या निवडणुका होऊ शकतात. आता हे जे योगेश रामदास कदम आहेत हे राहायला एकशे दोन कदमवाडी, पोस्ट जामगे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे राहतात. तसेच मुंबईमध्ये पालखी बंगला, Gokul Vihar, H wing, Thakur complex, Kandivali पूर्व, मुंबई एकशे एक येथे राहतात आणि लोकांच्या सामाजिक कार्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. आमचं हे A T M new world channel आता संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात लाखो लोक बघत असतात. आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या आमदाराविषयी आम्ही सांगितलेल्या माहितीच्या संदर्भामध्ये आपण हे परत निवड.